चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी व कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजार भाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील. आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये फरदड कापसाला भाव मिळाला आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार नऊशे पासष्ट रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार आठशे ऐंशी रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये दोन काटे आहेत. फरदड कापसाला भाव मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपये. तर नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार नऊशे चाळीस रुपये. आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता सात हजार नऊशे सत्तर रुपये. कमीत कमी भाव होता सात हजार सातशे साठ रुपये. सरासरी भाव होता सात हजार आठशे पन्नास रुपये. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे आज जास्तीत जास्त भाव होता सात आठ हजार पंचवीस रुपये. सरासरी भाव होता सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. फरदडला भाव होता पाच हजार ते सहा हजार पाचशे रुपये. परभणी येथे गाडी संख्या होती साठ.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.